मुंबईतल्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ज्या भट्टीवर रोटी तयार होते ती कोळसा भट्टी आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. मुंबईतल्या वायू प्रदूषणाचा मुद्दा लक्षात घेता मुंबई उच्च न्यायालय आणि मुंबई महानगरपालिका यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मुंबईत दिवसागणिक वायू प्रदूषण हे वाढतं आहे आणि त्याचमुळे मुंबईतल्या ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये भट्टीवरती प्रामुख्याने कोळसा आणि लाकडाचा उपयोग केलेल्या भट्टीवरती रोटी तयार करण्याचं काम केलं जातं, त्या भट्टी आता बंद होणार आहेत. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयात एक सुनावणी झाली होती आणि त्या सुनावणी दरम्यान हा निर्णय घेण्यात आलेला होता आणि त्याच पद्धतीचे सगळे जे निर्देश आहेत ते उच्च न्यायालयानं हे मुंबई महानगरपालिकेला दिलेले आहेत आणि त्यानुसारच मुंबईतल्या ज्या ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ह्या कोळशाच्या भट्टीचा वापर केला जातो रोटी बनवण्यासाठी, तंदूरचा जो वापर केला जातो ते बंद करण्याचे जे निर्देश आहेत त्या संदर्भातली जी नोटीस आहे ती मुंबईतल्या हॉटेल आणि रेस्टॉरंटना देण्यात आलेली आहे. कोळशाच्या तंदूर भट्टीऐवजी सी एन जी गॅसवर किंवा इलेक्ट्रिक भट्टीचा वापर करावा हा जो पर्याय आहे तो सुद्धा सगळ्या रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्सना देण्यात आलेला आहे. याच सगळ्या संदर्भात इंडियन हॉटेल्स अँड रेस्टॉरंटचे अध्यक्ष सुधाकर शेट्टी यांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्कार, मेरा नाम सुधाकर शेट्टी है। मैं Indian hotel and restaurant association, जो आहार के नाम पे जाना जाता है, उसका प्रेसिडेंट हूँ। पिछले कई दिनों से पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट जो BMC के हैं, हमारे मेंबर्स रेस्टोरेंट को नोटिस दे रहे हैं तंदूर भट्टी के विषय में। वो कह रहे हैं क्या आपको आठ जुलाई दो हज़ार पच्चीस तक आपका जो तंदूर भट्टी जो चारकोल में जो चलती है वो उसको चेंज करना है पीएनजी या तो इलेक्ट्रिकल में। पहली बात है, मैं आहार की ओर से ये आश्वासन दिलाना चाहता हूँ कि हम लोग का एसोसिएशन जो है एनवायरनमेंट का अगेंस्ट नहीं है। हम लोग फुल्ली BMC को सपोर्ट करेंगे इस मैटर में। लेकिन प्रॉब्लम यहाँ ये है क्या तंदूर भट्टी किसी के पास रेडीली, मैन्युफैक्चरर के पास रेडीली अवेलेबल नहीं होता है। इसको बनाने के लिए काफ़ी टाइम जाता है एंड आपके रेस्टोरेंट पे जितना जगह है उसके मुताबिक ही वो बनाना पड़ता है, फैब्रिकेट करना पड़ता है एंड इसका कॉस्ट भी डबल से ज़्यादा है। तो वो एक चीज़ है। और दूसरी बात है, जो हाई कोर्ट का ऑर्डर है नाइन्थ जनवरी दो हज़ार पच्चीस का, उसमें पैरा फिफ्टीन में हमने पढ़ा है। वो पैरा जहाँ तक हमारी समझ में आता है, ये नया रेस्टोरेंट नया जो है उसको उसके लिए लागू है। जो एग्जिस्टिंग रेस्टोरेंट का इस इस ऑर्डर पे कहीं जिक्र नहीं हो रहा है। इसके लिए हम लोग ये चाहते हैं क्या इसको हम एक लीगल ओपिनियन लेवे, हमारा एक एडवोकेट को बता के हमको ज़रा ठीक ठाक इसको समझना चाहिए। एट the same time मैं आपके माध्यम से BMC से रिक्वेस्ट करना चाहता हूँ। दो हज़ार तेरह में सुप्रीम कोर्ट का एक ऑर्डर था जहाँ street cooking and selling of food is banned, लेकिन अभी इस बात को पूरे ग्यारह साल बीत गए, लेकिन आज तक कहीं एक्शन नहीं हो रहा है। तो मैं आपके माध्यम से BMC को रिक्वेस्ट करता हूँ, आप उन पे भी एक्शन लीजिए।
मुंबईतलं वायू प्रदूषण कमी करण्यासाठी रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये रोटी ज्या तंदूरमध्ये बनवल्या जातात ती बंद करण्यासाठीचा हा निर्णय जो घेतलेला आहे, पण याच निर्णयाचा मुंबईकरांनी मात्र विरोध केलेला आहे आणि त्यांचा जो विरोध आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंबईकरांनी व्यक्त केलेला आहे. खरं तर मुंबईमध्ये मागील अनेक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर बांधकामं जी आहेत ती चालू आहेत, त्याचसोबत रस्त्यांची जी कामं आहेत ती सुद्धा चालू आहेत. त्यामुळे या दोन्ही कामांमधून मोठ्या प्रमाणावर धूळ उडते आहे, त्यामुळे अधिक जे प्रदूषण आहे ते मुंबईमध्ये पसरतं आहे असं जे म्हणणं आहे ते मुंबईकरांचं आहे. त्यामुळेच हे जे तंदूर आहे ते बंद करण्यापेक्षा मुंबईकरांचा ज्या मुंबईकरांना ज्या गोष्टीचा त्रास होतो, ज्या गोष्टीमुळे जास्त धूळ पसरते आहे, प्रदूषण जास्त होत आहे, ती जी कन्स्ट्रक्शनची कामं आहेत त्या संदर्भात योग्य ती उपाययोजना करावी अशा पद्धतीचं जे म्हणणं आहे ते मुंबईकरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवलेलं आहे. आणि याच संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहे ती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि याच संदर्भात अधिक डिटेल्स घेण्यासाठी लोकमत मुंबईला नक्की फॉलो करा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.